नमस्कार, Manisha Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला छान असा चटपटीत मुरमुऱ्याचा चिवडा बनवायचा आहे. त्यासाठी मी एक किलो मुरमुरे घेतले, पावशेर शेंगदाणे या पद्धतीने तळून घेतले, पावशेर डाळ आहे, खोबऱ्याचे छान काप केले दोन वाटींचे, तेही तळले, पावशेर तेल टाकलं. आता या डाळ्या आपण याच्यात टाकू, उरलेल्या डाळ्या काढून घेऊ. चिवडा बनवण्यासाठी मसाला आपण या ठिकाणी तयार केलेला आहे. बघा, मिक्सरमध्ये बारीक करून घेतला. लाल मिरची पावडर घेतली त्यात चार चमचे, त्यानंतर दोन चमचे मीठ, लसणाचे एक कांडी पूर्ण, म्हणजे दहा पंधरा पाकळ्या, आणि ते मिक्सरमध्ये हलवून घेतलेलं आहे. आता हा मसाला आपण याच्यात टाकू फोडणीसाठी. गॅस मी बंद करते, तेल खूप तापलेलं आहे. आपला मसाला जळायला नको, मसाला जळला तर तो काळसर होतो आणि आपल्या चिवड्याचा रंग बदलेल. एक गरम मसाला, लाल चटणी चार चमचे लाल चटणी, दोन चमचे गरम मसाला, हळद आपल्याला वरून टाकायची, दोन चमचे मीठ, मसाल्यातच टाकून देऊ आपण, म्हणजे मुरमुऱ्यांना ते व्यवस्थित लागेल. आता मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. जिरं पण टाकलं होतं आपण. आता मसाल्याचा छान वास येतोय. आता आपण याच्यात टाकायचा आहे.
अवघ्या दहा मिनिटांमध्ये आपला हा मसा हा चिवडा तयार होत असतो. मुरमुरे आधी स्वच्छ धुवून घ्यायचे असतात. त्याच्यातच आपल्याला हळद टाकायची, एक चमचा हळद टाकायची. त्यानंतर थोडी पिठी साखर, बघा या ठिकाणी बारीक केलेली साखर आहे, ती आपण दोन चमचे टाकू. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झालं की त्याला छानपैकी कलर प्राप्त होईल. अशा प्रकारे आपला छान असा मुरमुऱ्याचा चिवडा तयार झालेला आहे. अतिशय टेस्टी असा चिवडा आपण आज बनवलेला आहे.